श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण सोमवती अमावस्येला आपल्या अडचणी दूर करण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत ते आज बघणार आहे. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर पाण्यात लाल चंदन आणि गूळ मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर तुळशी मातेची पूजा करावी. तुळशीवर पाणी शिंपडा आणि तुपाचा दिवा लावा. त्यानंतर माता तुळशीची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करा. या उपायाने घरातील गरिबी दूर होते आणि धनधान्य प्राप्त होते असे मानले जाते. दुसरा उपाय असणार आहे, सोमवती अमावस्येला स्नान करून भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करायची आहे. तसेच सुरुवातीला आठ परिक्रमेमध्ये कच्चे सूत आठ वेळा गुंडाळायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला बांधायचं आहे. पूजेनंतर गरीब ब्राह्मणांना फळे वाटप करायचं आहे. विष्णूच्या कृपेने दारिद्र्य हे दूर होईल आणि घर धनधान्याने भरले जाईल. तसेच तिसरा उपाय असणार आहे नोकरीसाठीचा उपाय. सोमवती अमावस्येला सकाळी पूजेच्या ठिकाणी फक्त स्वच्छ लिंबू ठेवावा. हे लिंबू सोमवती अमावस्येच्या रात्री त्या व्यक्तीच्या डोक्यावरून खालपर्यंत सात वेळा उतरवा आणि नंतर त्याचे चार भाग करा आणि चौरस्त्यावर चार दिशेला ते फेकून द्यायचे आहेत. असे केल्याने लवकरच नोकरीची ऑफर मिळू शकते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच चौथा उपाय चौथा उपाय पैसे मिळवण्याचा मार्ग. सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यात लाल रंगाची वात घालायची आहे आणि त्यात केशर टाकायचं आहे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच लक्ष्मी मातेची कृपा माणसाला धन समृद्धी धनवान बनवते. पाचवं उपाय असणार आहे दुःखापासून मुक्ती. दुःखापासून मुक्ती मिळवण्याचा उपाय तर सोमवती अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठात थोडी साखर मिसळायची आहे. नंतर काळ्या मुंग्यांना ते खायला द्यायचं आहे. असे केल्याने तुमचे पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. तसेच दुःख नाहीसे होतात आणि दुःखापासून मुक्ती मिळते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.